वैतागच इलो माका या संसाराचो. खऱ्याच्यान सांगते बावशी, माझ्या नशिबाचे भोग कोणाक सांगतले मी? इटामले नुसतं लगीन करून माहिती या, नुसतो वैताग वैताग आणि वैतागच असा माझ्या वाट्याक. म्हणटले काय माझ्या जीवाक वाईट थारो असा नाय. कोल्हाटाच्या घराण्यात झालो आमचो जन्म. मग करतलो काय? आज ह्या गावात नाच गाणा, उद्या त्या गावात नाच गाणा. तेव्हा मी या नाचय तेव्हा लोक बहु लांब लांबसून बघूक येत माहिती या, कितकी गर्दी करी. आणि आता माझा चेडू नाचता तेव्हा सारखे आता माका जमना नाय. अहो खऱ्याच्याच सांगतोय. तेव्हा मी असा कसा चवळ्याच्या शेंगेसारख्या नाजूक होते. आता वाय झाड आपलंय म्हणान तरी बरा म्हणतात तर काय, पण करतले काय? माझ्या आवशी बाबाच्या घरात काय कमी नव्हता, सगळा भरान व्हावा होता. पण म्हणतात तर काय, घराचे वाशे फिरले काय घर फिरतात असली गत झाली माहिती आहे. तेव्हा खरा खरे वाटोळा केल्यानंतर शेजारी करतो ते कसे माहिती हो, येऊन येऊन माझ्या बापाशी सांगू लागले, ए चेडवाचा लगीन कधी करतं पाणग्या रे, चेडवाचा लगीन कधी करतो? मग असं म्हटलं माझ्या बापाशी थारो, बापाशी एक दोन तीन चारशे सरगती हाडूक सुरुवात केल्या. तेव्हा मी बापाशी म्हणी होतोय, बापाशी इतक्यात माझा लगीन करू नको, मी अजून कवळा असंय म्हणान. पण माका बापाशी काय झालं माहिती हा, चेडवा गो पोर एकदा वयात इला ना काय त्या एकदा लाटून टाकू खया माहिती हा, नाहीतर काय होतं माहिती हा, हे यांच्यासारखे पोरटोर नुसते घराने येत राहतले आणि मग विचारतले काका ह्या करू रे, काका ता करू रे. पण खऱ्याच्यान सांगतोय तेव्हा बापाशीच ऐकलंय आणि बापाशी स्वर्ग थाडल्यान. बघलंय सगळा बरा होता, घातलेलो कपडो कधी दुसऱ्या दिवसा घेणं घातल्यान नाही माहिती या. म्हटले बरा असा सगळा असा, माका आजचा पाताळ उद्या घालू गावाचा नाही म्हटलंय. आणि मनान लग्न घोकार देऊन बसले माहिती या. आणि मग सगळा झाला, लगीन झाला आणि वरात निघाली. वरात निघाली का नुसते ताने लागाक लागले. खऱ्याच्या नावशी सांगते पाण्याचे ताने नय, हेका वाईच वाईट टाकूची सवय. आता काय करतले, आपल्या हातात आपल्या पायावर गुंडो घालून घेतलंय ना मी हा. आणि मग माका साशेन सांगल्यान, चेडवा गो नाव घे. तेव्हा नाव घेतलंय, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीर बेल घालते वाकून, आणि ह्यांना जर पिऊन धुमशान घातल्यान त्याची गुटली देईन टाकून म्हणा. तेव्हा सगळ्यांका कळान चुकला, पोर घोवाच्या वरचढ असा म्हणा. थंय ना आज सगळ्या त्याच्या संसार करतोय. पण आता मी या पुढे इलोय, इतको ह्यो लॉक गोळा केलंय, पण ह्याचो पत्तो नसतलो, ह्यो असतलो हेका हडे कोण गावलो काय असे कोणा कोणाक घेऊन येतलो.
पाजणारो ना फुकटची पाजता माहिती या पिणाऱ्या, आणि पिणाऱ्या बरोबर पित, पण आमच्या एका सांगताला कोण? आता पेयत येतलो लोक मातयेत पेयतत, ह्यो नुसतो पेयत येतलो बघा आता कसो कुत्रे भोगतो, कुत्रे भोगाक लागले काय समजायची येतले होत म्हणा. आता कधीच बोलवलंय दोरये तानूच रवलो खंय
ही बाटली नाही कधी सोडणार, ही बाटली नाही कधी सोडणार, सोडणार साथ तुझी नाही कधी नाही सोडणार.
येवतलो, येऊन द्याय का बघ. येतलो ना.
ही बाटली नाही कधी सोडणार, ही बाटली.
नाही कधी सोडणार सोडणार जीव माझो, पण ही बाटली नाही सोडणार. चलतोय, नुसतं चलतोय, वाट काय संपणार नाही. खंय जातय तोय माहिती नाही, पण चलतोय. काय सांगतलय, पेमल्याचो आणि माझो संसार नुसतं फुलता फुलता कित्याक डुलता म्हणावे डुलता. ह्या उठला का वाटेक लागताला आणि या सगळा रोंबाट घेऊन माका चलाचा लागताला. आणि ह्या सांगताला काय, माझी तब्येत बघा आणि माझ्या भावाची तब्येत बघा. ह्या इतक्या घेऊन चलतोय, माझी होतली तब्येत होतली तब्येत भूक लागणार नाही म्हणून ह्यो पाणीयार दिवस काढतोय. खरंच सांगतोय. असं एका वैद्यान औषध दिला, दोन तऱ्हेची दोन औषधं असत. या बघा का घेऊची लागतात. यात घेतल्यावर ह्या घ्या आणि ह्या घेतल्यावर त्या घ्या. वया जमाता नाही. वायच वायच घेतला आणि वायच वायच चालला. बघल्यात वाटेत तो माका बाबू पारकर गावलो. बाबू पारकर ओळखतात काय? कसे ओळखतात तुम्ही? माझ्या ओळखीचो आणि तुमका कसो गावतो नो? या बघा, बाबू पारकर त्यांनी आमचे सहकलाकार प्रथमेश मेस्त्री ज्यांनी आता जयची भूमिका केली त्याच्यासाठी दिला. आने त्याका दिला नाही तरी चालतात. जय वाटेत.